राजकारण हे माणसं तोडण्यासाठी असतो, परमार्थ हा माणसं जोडण्यासाठी आहे. सध्या जाती धर्मावर किती महाराष्ट्र पेटून उठलाय, पण इथं हजारो माणसं आहेत वेगवेगळ्या जातीचे, वेगवेगळ्या धर्माची, पण आपण एकत्र बसलोय. ही ज्ञानोबारायांच्या दरबारात होऊ शकतं. ह्याच्यासाठी आपले हिंदू धर्मातले सगळे सण आहेत की समाज एक करण्यासाठी आहे. म्हणून भावाभावात एकी ठेवा, भावाभावात एकी ठेवा. एकच वाक्य सांगतो, ज्या कुटुंबात एकी त्या कुटुंबाचं गावात वजन, आणि ज्या गावात एकी त्या गावाचं तालुक्यात वजन. सुशिक्षित माणूस द्राक्ष गेला, आवाज वाढा मॉनिटरला. कशी द्राक्षे? 50 रुपये किलो. ते घेणारा म्हणला त्या म्हाताऱ्याला किंमत कमी कर. म्हातारी म्हणली हे 50च किलो, खालचे जे मोकळे आहेत हे 5 रुपये किलोने घेऊन जा. क्वालिटी क्वालिटी तीच, मग किमतीत का बदल? का बदल? हा द्राक्षांचा घड ह्यांचा एकात एक जीव गुंतलाय, किती संकट आले तरी एकमेकाला एकटं सोडित नाही, म्हणून हे 50 रुपये किलो. खालचे जे मोकळे आहेत ना ह्यांनी भावबंद चोपल्यात, ह्यांच्यातले ह्यांच्यातच मरणाची हाणामारी करतात. हे फुकाट घेऊन झाले पाठीत राडा करतात. म्हणजे मोकळ्या द्राक्षाला पाठीत किंमत नाही, मग मोकळ्या माणसाला समाजात किंमत असेल का? हे सण उत्सव कशासाठी आहे? माणसं एक करण्यासाठी. आज एवढा हजारो समाज माझ्या देवीच्या दरबारात एकत्र झाला, हे वारकरी संप्रदायाची ताकद आहे माझ्या. दुसरीकडे माणसंच कुठे एक होत्या ते जत्र तर हाणामाऱ्याने यात्रा तर पिऊन धिंगा नाही, सभेला बी पैसे देऊनच आणावं लागतात, ती बॉम्ब त्यात 500ने ठरलं 200नेच मिळालं. ज्यांनी सभा ठेवली त्याचं वाजवून टाकतात. माणसंच कुठे एक होत्यात. 15 लाख वारकरी माझ्या माऊलींच्या सोबत आहे. 20 दिवसाचा प्रवास पण कसलं भांडण नाही. ज्ञानोबरायांची वारी, तुकोबारायांचा पालखी सोहळा म्हणजे महाराष्ट्राच्या एकीचं दर्शन आहे. हे महाराष्ट्राला देव न मानणाऱ्यांना समाज विवादक माणसाला दिलेली चपराक आहे. एवढी माणसं, 100 गावची माणसं एका दिंडीत, पण कसला भेदभाव नाही. एकाच पाला झोपणार, एकाच टँकर खाली आंघोळ, एकाच पंक्तीत ज्ञानबा तुकाराम, संध्याकाळी गुलाबजाम, माऊलीशिवाय तर बोलणार नाही. काय ते आनंद आहे. एक करणं अवघड आहे. रावण का हरला आणि प्रभू रामचंद्र का जिंकले? त्या रावणानेच मरताना सांगितलं, प्रभू मी हरलो आणि तुम्ही जिंकला, याला एकच कारण आहे. लक्ष्मण तुमचा सावत्र होता पण तुमच्या सोबत होता, आणि बिभीषण माझा सक्का होता पण लढायला माझ्या सोबत नव्हता, म्हणून मी हारलो आणि तुम्ही जिंकला, कारण माझ्या भाऊ विरोधात होता आणि तुमचा भाऊ तुमच्या सोबत होता. म्हणून बंधुप्रेम टिकवा. आख्या गावासंग भांडणं करा पण भावासंग करू नका. प्रसंग आल्यावर गाव येणार नाही पण भाव आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून बंधुप्रेम टिकवा आणि भावाभावांनी एकत्र राहण्यासाठी जावा जावाने नीट राहणे. ही ममता नावाची जाऊ फडफड बोलते, बोडकी कर ग तिला. आणि नंदाचं जे कार्ट आहे ना, इच्छा नावाची ननंदन द्वंद्व आणि मोह नावाचे ते जे जे कार्टे आहेत, मामी कुरकुरे, मामी चॉकलेट, मामी बिस्किट, मामीचं पुरं डोकं उठवलं. आधीच तर सासरू वासन त्यात पर हे बारके काही कमी त्रास. त्या मामीने मग देवीकडे विनंती केली, ह्याला खरूज होऊन दे म्हणजे ह्यो जरा गार होईन. बरं इथपर्यंत ठीक आहे हो, ननंद जाऊ सासरे सासू, पण पुढच्या चरणात नवरा सुद्धा मारला हो. दादूला मारून आहुती देईन, मोकळी कर ग मला. दादला सुद्धा नको.
दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
नवरा नको ग बाई, मला दादल्या नको ग बाई.
नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई.
मोडकेशे घर तुटकेशे छप्पर टाळ आणि देवाला देवघर नाही. हरभऱ्याची भाजी आंबाड्याची भाकर वर तेलाची धार नाही, मला दादल्या नको ग बाई. हा दादला कोणता? आता साजनी झाले मी निसंग, विकल्प नवऱ्याचा सोडियला संग, काम क्रोध झोडिले मंग, केला मार्ग मोकळा सुरंग. विकल्प नावाचा नवरा दादूला मारून आहुती देईन टाळ. हा, आणि या विकल्प नावाच्या नवऱ्याला मारल्याच्या नंतर मोकळी कर ग मला. दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
दा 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 हा दा. हे अध्यात्म आहे बर का. दंभ सासरा, कल्पना सासू, ममता नावाची जाऊ, इच्छा नावाची ननंद, द्वंद्व मोह नावाचे तिचे किरकिर करणारे कार्टे आणि विकल्प नावाचा नवरा, हे सगळे खलास करून टाक. आता इतके मारल्या मग कोण राहिलं ते जरा बघू. थोडं भजन करा आधी, हातानं टाळी मुखानं नाम, हार घालायला कार्यकर्ते या पुढं. विठोबा रखुमाई.
रखुमाई
विठोबा रखुमाई.
रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई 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 विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई रखुमा विठोबा रखुमा रखुमा विठोबा रखुमा रखुमा विठोबा
पुंडलिका वरदा हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव तुकाराम हरिनाथ भगवान की जय. महाराज गुरुदेव महाराज की जय. हो, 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 हो.
सत्वर पावगे मला आणि बोल. आणि हे जे धर्मकार्य आहे या भवानी मातेच्या दरबारामध्ये सालाबादप्रमाणे आपण हा आनंद उत्सव नवरात्रीच्या निमित्तानं लुटत असतो. या निमित्तानं जाता जाता तरुण मुलांना एकच विनंती आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार जीवनामध्ये ठेवा.